आता चाललेली आहे माझी पॅकिंग आणि ही पॅकिंग कसली चालली आहे तर तुम्हाला असं वाटत असेल की मी चालली असेल कुठेतरी बाहेरगावी, पण मी बाहेरगावी नाही जाते. ॲक्च्युली आरवची ट्रिप आहे उद्या सॅटर्डेला आणि आजचा व्लॉग मी फ्रायडेपासूनच सुरू केलेला आहे. तर आरवची ट्रिप एक महिन्यापासून प्लॅन होती आणि आज उद्या फायनली त्याची ट्रिप जात आहे. तर त्याचंच प्रिपरेशन इथे चालू आहे आणि आरव खूप एक्सायटेड आहे, खूप जास्त एक्सायटेड आहे ट्रिपसाठी. तर महिन्याआधीच फीज वगैरे आम्ही स्कूलमध्ये पेड केलेली होती आणि मग त्याला दिवाळीच्या आधीपासूनच चाललं होतं त्याचं की मी ट्रिपला जाणार आहे, ट्रिपला जाणार आहे. आणि खरंच ट्रिप म्हटली स्कूलची तर खूप एक वेगळीच एक्साइटमेंट असते. सगळ्या फ्रेंड्ससोबत आपल्याला छान असा एन्जॉय करता येतो आणि सगळं व्यवस्थित गोष्टी एक्सप्लोअर करता येतात. आणि मुलांना खरंच ट्रिपला पाठवणंसुद्धा खूपच गरजेचं आहे, कारण त्यांना पॅरेंट्सविना कसं बाहेरचं जग असतं ते त्याचीसुद्धा एक ओळख होते आणि त्यांना स्वतः गोष्टी एक्सप्लोअर करायला एक चान्स मिळतो आणि बऱ्याच गोष्टी त्यातून त्यांना शिकतासुद्धा येतात. त्याच्यामुळे अशा छोट्या मोठ्या स्कूलच्या ट्रिप्स किंवा पिकनिक असतील तर त्यातला आपण नक्कीच पाठवलं पाहिजे. त्यामुळे मुलांच्या जनरल नॉलेजमध्ये बऱ्याचशा प्रमाणात खूप अशी भर पडते. आणि खरंच आता आरवसुद्धा जात आहे आणि आरव मोस्टली माझ्याशिवाय तर राहूच शकत नाही, पण आता त्याला एक एक दिवस थांबायची सुद्धा मी सवय करणार आहे. तर ट्रिप वन डेच आहे, पण वन डेमध्ये सुद्धा टीचर्स आणि फ्रेंड्ससोबत खूप छान अशा पद्धतीने तो एन्जॉय नक्कीच करेल, कारण खूप जास्त एक्सायटेड आहे तो. आणि बऱ्याचशा गोष्टी तिथे ॲडव्हेंचर पार्क वगैरे सुद्धा आहे, तर तिथे सुद्धा ॲडव्हेंचर्स वगैरे करण्यासाठी सुद्धा भरपूर एक्सायटेड आहे. तर बघूया कशी ट्रिप होते. तर इथे आरवच्या ट्रिपचंच प्रिपरेशन चाललेलं आहे की आत काय काय न्यायचं वगैरे. तिथे स्विमिंग पूल, रेन डान्स वगैरे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत आणि ते सुद्धा करायचे आहेत त्याला. तर इथे त्याचं बॅग पॅक करत आहे मी आणि त्याला थोडंसं स्नॅक्ससुद्धा न्यायची होती. ऑलरेडी तिथून लंच, ब्रेकफास्ट आणि स्नॅक्स मिळणार आहेत, पण एक एक्स्ट्रा म्हणून त्याला मी दिलेले आहे ते मारुतीचे चिप्स. आणि थोडंसं मी जंक अलाव केलं आहे, कारण ट्रिप असल्यामुळे थोडंसं मग त्याने पण एन्जॉय केला पाहिजे असं मला वाटतं. एरवी रोज काय आपण मुलांना हे अशा जंक वगैरे देत नाही, पण असं ट्रिप वगैरे राहिलं तर थोडंसं त्यांनासुद्धा एन्जॉय करण्यासाठी आपण एक चान्स दिला पाहिजे. त्यामुळे मग हे जंक दिलेले आहेत आणि तो एवढं काही खाणार नाही माहिती मला, तो बाकी सगळं रिटर्नच आणणार आहे, कारण तिकडे बरेच ब्रेकफास्ट, लंच आणि ते स्नॅक्ससुद्धा प्रोव्हाइड करणार आहेत सगळ्या मुलांना, स्टुडंट्सला. तर छान अशी ट्रिप आता आरव जाणार आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे. कालपासून त्याचं चाललं होतं की मम्मी परवा ट्रिप आहे, ट्रिप आहे. आणि मग आज फायनली आता मी बॅग पॅक करून ठेवते, म्हणजे उद्या सकाळीच त्याला 7:30लाच स्कूलला रिपोर्टिंग आहे.
आणि तिथून ते मग सगळे निघणार आहेत. तर मलासुद्धा आमच्या ट्रिपचे दिवस आठवले. तर आम्हीसुद्धा इतकेच एक्सायटेड राहायचो जेव्हा आरव जसा आहे आता तसा. आणि आता झालेली आहे सकाळ. तर सॅटरडे सकाळी आरव आता चालला आहे आणि आरवचे व्हॅनवाले अंकलसुद्धा आलेले आहेत. तर त्याला आता आरवचे पप्पा खाली ड्रॉप करतील. तर आता पटकन घाईघाईत व्हॅन आलेली आणि आता तसाच नमस्कार करायला गेला तो महाराजांच्या फोटोचा आणि मग आपल्या इन्स्ट्रक्शन देण्याकडे चालू आहेत. हॅलो एव्हरीवन, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका छोट्याशा व्हिडिओला. तर आता आरव गेलेला आहे पिकनिकला आणि मग आरव गेल्यानंतर थोडंसं मग मी पण आराम केला आणि नंतर मग आता उठली आणि उठून सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे चहा. आणि खूप छान अशी थंडी पडलेली आहे आमच्याकडे, सगळीचकडे आता छान अशी थंडी, पण नाशिकला खूप जास्त थंडी आहे आणि थंडीत चहा तर माझा 2 ते 3 वेळा होतो म्हणजे होतोच. खूप जास्त चहा प्रेमी आहे मी, मला खूप चहा आवडतो. तुम्हालासुद्धा आवडतो का मला सांगा. तुम्हीसुद्धा माझ्यासारखेच चहा प्रेमी का ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा खूप छान असा मस्त माझा चहा इथे रेडी आहे, मस्त थंडीत वाफाळलेला गरमागरम चहा. तर मसालेदार चहा इथे माझा रेडी आहे आणि तुम्हीसुद्धा या चहा प्यायला. तर इथे आता चहा घेतो आम्ही आणि नंतर मग आजसुद्धा भरपूर अशी कामं आहेत. आज आहे सॅटरडे आणि मग सॅटरडेला बरीच एक्स्ट्राची जी कामं असतात ते असतात आणि माझ्या पायामुळे मग मला काही बाहेर जाता येत नाही. तर मग जे कामं असतात, भाजी वगैरे आणणं, हे सगळं मग आज आरवच्या पप्पांना करावं लागतं. तर इथे आता मस्त आम्ही दोघंजण चहा घेतो, आमचा चहा एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. तर इथे छान असा चहा रेडी झालेला आहे आणि चहा वगैरे सगळं झालं, ब्रेकफास्ट झाला आमचा, मस्त पोहे आणि मेथीचा लाडू होता ब्रेकफास्टला आज. आणि त्यानंतर मग आता सुरू झाली माझी कामं. तर म्हटलं आधी आंघोळीच्या आधी, आज होती अमावस्या, त्याच्यामुळे सगळं जाळं वगैरे काढून घेते आणि दर अमावस्येला मी हे जाळं वगैरे काढून घेते. त्याच्यामुळे कसं छान असं फ्रेशनेससुद्धा येतो एक आणि आपल्यालासुद्धा एक छान वाटतं आणि निगेटिव्हिटी निघून जाते. अमावस्येला नक्कीच आपण हे जाळं काढायचं काम केलं पाहिजे. आणि बघा छान असं आज बाल्कनीसुद्धा मी सेट केलेली आहे. छान खूप दिवसानंतर बाल्कनी धुतलेली आहे आणि खूप मस्त दिसते. पण एक होतं ना, पावसाळ्यामध्ये छान असे झाडं हिरवीगार होतात, पण जेव्हा हिवाळा येतो तेव्हा या थंडीमुळे ना खूप पानं असं रुक्ष होऊन जातात आणि त्याच्यामुळे मग थोडंसं त्यांची जास्त काळजी घ्यावी लागते. मग त्यानंतर अंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि छान अशी देवपूजा केलेली आहे आज. तर खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि अमावस्येच्या दिवशी मी विशेष करून मग हळदीचं लेपन वगैरे करते, ते सुद्धा केलं. आणि जेव्हा आपण फरशी पुसतो तेव्हा अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपण हळद आणि मिठाच्या पाण्यात जर आपण फरशी पुसली तर निगेटिव्हिटीसुद्धा जाते. आणि त्याच्या मागचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा आहे की जे जर्म्स असतात, किटाणू असतात, बॅक्टेरियाज असतात, ते सगळे निघून जातात हळद आणि मिठामुळे. तर इथे आता माझं चाललेलं आहे भाजी साफ करण्याचं काम. तर आज होता सॅटरडे आणि सॅटरडेला महत्त्वाचं काम करतात आरवचे पप्पा, ते म्हणजे भाजी आणणं. आणि सॅटरडेलाच मी सगळ्या भाज्या घेऊन येते, कारण मग वर आठवडाभर टेन्शन नसतं भाज्यांचं. टिफिनला आरवला आणि त्याच्या पप्पांना दोघांनाही लागतं, त्याच्यामुळे मग सॅटर्डेला सगळ्या भाज्या आणलेलं खूप बेटर पडतं. मग आता इथे मी सगळ्या भाज्या सॉर्ट आउट करून घेते, व्यवस्थित निवडते पालेभाज्या, फळभाज्या. आणि सॅटर्डेच्या दिवशी सगळे फळं आणि भाज्या येत असतात आणि मग ते क्लिनिंग करायचं पूर्ण दिवसाच्या पुढे मग जे काम असतं ते असतं. आणि माझ्याजवळ आता विरा आहे, विरा सगळी मस्ती चालू आहे, मी काय करते तसं सेम करायचं असतं. मम्मी मी करतो मी करतो सगळ्या गोष्टींची विरांशला खूप जास्त हौस. आणि आता इथे मी भाज्या सगळ्या क्लीन करून ठेवेल आणि ज्या निवडायच्या तर ते आजच करावं लागतं, म्हणजे भाज्या खराब होत नाही. जर आपण अशाच भाज्या ठेवल्या तर मग त्या परत पाणी सुटतं भाज्यांना आणि मग त्या भाज्या खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मग ज्या दिवशी आणलं ना त्या दिवशीच केलेलं हे काम अगदी बरं पडतं आणि आपल्याला सोयीस्करसुद्धा जातं. आणि मग सकाळी सकाळी घाईसुद्धा होत नाही आपली, व्यवस्थित आपल्या सगळं कामाचं मॅनेजमेंट होऊन जातं आणि त्याच्यामुळे मग आपल्यालासुद्धा जास्त कामाचा लोड येत नाही.
मग छान असं आता गाजरचा सीझन सुरू झालेला आहे, थंडी सुरू झाली म्हणजे गाजर, मटार, मेथी खूप छान असं फ्रेश आणि स्वस्त भाजी मिळते.
तर हे नक्कीच मी करते की ज्या भाज्या वगैरे निवडायच्या असतात किंवा मग मिरची साफ करायची असते, हे सगळं साफ करून ठेवते. तर मेथी वगैरे पण खूप स्वस्त हो येते ह्या सीझनमध्ये. आणि मग हे सगळं झालं, त्यानंतर मग दुपारी आम्ही जेवण वगैरे केलं आणि आराम केला. मग आता झालेली आहे संध्याकाळ आणि आज होता सॅटर्डे, तर मग आज बेत होता चिकन बिर्याणी आणि चिकनचा, तर त्याच्यासाठीच मग मस्त हे प्रिपरेशन चालू आहे. तर मी मागेच फूड प्रोसेसर घेतलेलं होतं, तर खूप छान फूड प्रोसेसर आहे VDM कंपनीचं. तर पटकन सगळ्या गोष्टी होत्या याच्यात, कारण चॉपिंगसुद्धा होते. परत मग नंतर तुम्हाला जसं पाहिजे तसं फाईन चॉप, मग नंतर मग स्लाईस चॉप सगळं होतं इथे. आणि कणिक मळली जाते विशेष करून, आणि सगळ्याच गोष्टी होतात म्हणजे आपल्याला ज्या किचनला इसेन्शियल असतात त्या. तर आता इथे मी चिकन सूप बनवून घेते, कारण चिकनची भाजीसुद्धा बनवायची आहे ग्रेव्ही आणि बिर्याणीसुद्धा बनवायची आहे. तर आता मी सूप बनवते. तर सूप कसं बनवायचं हे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने, तर खूप छान टेस्टी सूप लागतं आणि होतं आणि खूप मस्त सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतं असं सूप जर आपण बनवलं तर. तर सिंपल 2 चमचे मी तेल घातलेलं आहे, त्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली, त्यात आलं लसणाची पेस्ट घातली, खूप जास्त कांदा कापला आणि कांदा टाकला. तर कांदासुद्धा फूड प्रोसेसरमध्येच कापला, पटकन फाईन चॉप होऊन जातो. त्यानंतर मग फक्त अर्धा चमचा धना पावडर घातलं आणि त्यानंतर हळद घालायची आणि धुतलेलं चिकन मस्त त्यात टाकून द्यायचं. त्यानंतर मग छान असं त्याला 5 मिनटं वाफेवर छान असं शिजू द्यायचं आणि त्यानंतर मग आपण वाफेवर शिजलं की पाणी त्यात घालायचं आणि पाणी घालून मस्तपैकी 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. छान असं ते शिजतं आणि खूप छान असं मस्त सूप रेडी होतं. तर हे सूप जर आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने पिता, खूप टेस्टी सूप बनतं आणि आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडतं, स्पेशली विरांशला खूप आवडतं. आरव आणि विरांश मग छान असं की चिकन सूप एन्जॉय करतात, त्याच्यामुळे मग सगळे पीस शिजवून घेते मी आधी, चिकन सूप बनवून घेते आणि नंतर ग्रेव्ही करेल आणि मग चिकन बिर्याणीसुद्धा करेल. तर आता इथे चिकन सूपची प्रोसेस पूर्ण तुम्हाला मी सांगितलेली आहे आणि अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान होईल आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा या फूड प्रोसेसरच्या याच्याने मी मस्त फाईन चॉप करून घेतलेला आहे कांदा बिर्याणीसाठी आणि इथे आता मी भात स्टीम करून घेत आहे.
भात छान असा बॉईल करणार आहे. तर पातेल्यामध्ये मी खडे मसाले टाकून दिले तेलात आणि त्यानंतर फक्त एक ग्लास पाणी घातलं आणि एक ग्लास पाण्यामध्ये 2 वाटी हा तांदूळ घातलेला आहे. 2 वाटी यासाठीच जास्त घातला की उद्या आहे संडे आणि संडेला मग शिळी बिर्याणी खूप छान लागेल, त्याच्यामुळे थोडी जास्त बिर्याणी केलेली आहे. तर छान असा इथे भात मस्तपैकी मी बॉईल करून घेते. राईस छान बॉईल झाला की मस्त मग सुटसुटीत होतो पातेल्यात जर केला तर राईस बॉईल, नाही तर मग कुकरमध्ये एकदम असा गचका होतो. आणि राईस बॉईल करताना पातेल्याच्या वर झाकणात पाणी घालायचं तर पटकन राईस बॉईल होऊन जातो. आणि त्यानंतर आता इथे घेतलेलं आहे ग्रेव्ही बनवायला चिकनची. तर चिकनची ग्रेव्ही एकदम इन्स्टंट बनते, अगदी 10 मिनिटात चिकनची ग्रेव्ही ते आपली रेडी होईल. तर थोडीशीच भाजी बनवायची होती, त्यामुळे 2 चमचे तेल घातलेले आहे आणि काळा मसाला बनवलेला आहे. आमच्याकडे कांदा भाजून, खोबरं भाजून, त्यात आलं लसूण टाकून असा काळा मसाला आम्ही बनवतो आणि त्यात आपला साठवणीचा मसाला टाकतो. तर आता इथे छान असा काळा मसाला, वाटलेला मसाला ओला जो असतो तो छान असा फ्राय करून घेते तेलामध्ये आणि त्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे भाजी खूप छान टेस्टी होते. तर ही भाजी छान अशी चुलीवर खूप छान लागते आणि पण आता असो इथे आता मी गॅसवरच बनवते आहे. आणि आता ही छान अशी ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटोचे वाटण छान परतवून घ्यायचे. त्यानंतर मग आपल्याला त्यात लाल तिखट, साठवणीचा मसाला, तसंच हळद, जिरा पावडर, धना पावडर हे सगळं ॲड करायचं आहे. आणि नंतर हे मसाले सगळे टाकूनसुद्धा त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मग छान अशी भाजीची टेस्ट येते. आता इथे छान सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहे. आता त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेते आणि त्यानंतर मग त्यात आपल्याला बॉईल केलेलं चिकन टाकायचं आणि बॉईल केलेलं चिकन छान असं मग या मसाल्यात सगळं परतवलं गेलं की मग त्यात आपल्याला पिवळं पाणी म्हणजे जे येलो सूप असतं आपलं ते टाकायचं चिकनचं. तर चिकनचं जितकं सूप आपण ॲड करतो तेवढी भाजीला जास्त टेस्ट येते इतर बाहेरच्या पाण्यापेक्षा, म्हणून मग मी जास्त करून चिकनचं सूपच टाकत असते. आणि बघा इथे मी चिकन मसाला घालून अजून मस्तपैकी ग्रेव्ही परतवून घेतलेली आहे आणि ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं की मग मी हे सगळं टाकून मग छान अशी आपली चिकन ग्रेव्ही ते रेडी होणार आहे. तेवढ्यात आपला इथे जे आपण बॉईल करायला भात लावलेला होता तो छान असा बॉईल होतोय. आणि बघा मस्तपैकी खूप डबलचा तांदूळ फुलतो आपण असं पातेल्यात जर बॉईल केला तर, आणि कुकरमध्ये थोडासा गचका होतो पण पातेल्यात एक एक दाणा असं भाताचा मस्त मोकळा होतो, बघू शकता तुम्ही इथे. आणि हे होतो तर तोपर्यंत माझं चिकन सूपसुद्धा रेडी झालेलं आहे आणि बघू शकता खूप छान असा वास घमघमाट सुटला अगदी घरात. आणि विरांशला तर केव्हाचं चालू होतं मम्मी दे दे दे, कारण त्याला लगेच वास आला की पाहिजे असतं आणि खूप आवडीने खातो, कारण त्याला छान नॉनव्हेज सगळंच आवडतं त्याला, म्हणून मग आम्ही करत असतो. तर आता चिकनची ग्रेव्हीमध्ये चिकनचे पीस वगैरे टाकते मी, छान असं फ्राय करते, नंतर चिकन सूप ॲड करते त्याच्यामध्ये आणि मस्त इथे माझी ग्रेव्ही इन्स्टंट रेडी होईल. तर इथे चिकनची भाजी झाल्यानंतर आता मग मला करायची आहे बिर्याणी.
तर आता बिर्याणीची सुरुवात करायची आहे. तर बिर्याणीला मस्तपैकी एक मोठी कढई घेतली मी आणि कढईमध्ये 3 चमचे मी तेल घातलं. त्यानंतर मग त्यात जिऱ्याची फोडणी देईल आणि जिऱ्याची फोडणी घालून मग त्याच्यात टाकायचं आपल्याला आलं, लसूण आणि खोबरं याची पेस्ट केलेली आहे मी, कच्चं खोबऱ्याची पेस्ट. तर किसून घेतलेल्या खोबऱ्याची पेस्ट करून मग त्याला छान असं परतवायचं तेलात. मग ते छान असं परतवलं गेलं की त्यात मग आपल्याला जो बारीक कापलेला कांदा असतो तो छान असा टाकून त्याला मस्त फ्राय करायचा. मग कांदा आपण फ्राय करण्यासाठी थोडंसं झाकून द्यायचा, तर मग कांदा छान असा मऊ होतो. कांदा मऊ झाल्यानंतर मग आपल्याला त्यात टाकायचं आहे टोमॅटो. तर खूप छान सोपी पद्धत आहे बिर्याणीची, एकदम झटकीपट पद्धत आहे, लवकर होते आणि खूप छान टेस्टी लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खाणार अशी बिर्याणी होते. तर आता इथे मस्तपैकी कांदे थोडेसे मऊ झालेले, लालसर झालेले आहे. त्यानंतर मी आता टोमॅटो टाकते आणि टोमॅटोसुद्धा परतवून घेईल या कांद्यांमध्ये आणि थोडंसं मीठ घालते, म्हणजे लवकर आपले टोमॅटो स्मॅश होतील, शिजतील. तर मग हे सगळं छान असं टेस्ट येते याच्यामुळे. कांदा आणि टोमॅटोची जी बिर्याणी असते, आपण मसाल्याची सुद्धा करू शकतो, काळ्या मसाल्याची, पण त्याची टेस्ट आणि या बिर्याणीची टेस्ट खूप वेगळी असते. ही एकदम रेडीमेड बिर्याणीसारखी लागते, त्याच्यामुळे मी याच पद्धतीने बनवते आणि मला अशीच आवडते, म्हणून मग मी हीच पद्धत प्रेफर करते. तर आता छान असं हे सगळं मऊ झालेलं आहे आणि आता मी सगळे मसाले घालणार आहे. तर यात मी जे नॉर्मल आपले मसाले आपण यूज करतो डेली तेच मसाले घालणार आहे. तर त्यात फक्त एक मसाला ॲड करेल, तो म्हणजे चिकन बिर्याणीचा एव्हरेस्टचा मसाला. आणि मग त्यानंतर मग पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तर आता याच्यात एव्हरेस्टचा पूर्ण मसाला टाकला आहे मी. त्यानंतर मग आपलं लाल तिखट, हळद, धना पावडर आणि आपला साठवणीतला थोडासा मसाला, असं सगळं व्यवस्थित टाकून छान असं त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत ते छान असं परतलं गेलं की मग आपल्याला त्यात 2 चमचे दही घालायचे. काही काही जण मॅरिनेटसुद्धा करून ठेवतात, पण मी सगळं चिकन बॉईल करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी आता ह्या मसाल्यातच दही घालते. त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान लागते आणि खूप मस्त म्हणजे वेगळा एक फ्लेवर येतो त्या बिर्याणीला. तर आता हे सगळे मसाले परतवून त्यानंतर हे मसाल्यांना तेल सुटल्यानंतर मग मी दही ॲड करेल आणि दही छान असं परतवलं गेल्यानंतर मग आपल्याला त्यात चिकनचे पीस टाकायचं आहे आणि चिकनचे पीस चांगले 5 ते 7 मिनटं त्यांना व्यवस्थित असं त्या मसाल्यामध्ये असं छान मुरू द्यायचं आहे मसाला त्यात आणि मग त्यानंतर आपल्याला भात टाकायचा आहे. तर आता बघा मी चिकनचे पीस, दही वगैरे सगळं टाकलेलं आहे, छान असं त्यांना परतवून घेतलेलं आहे आणि 2-3 मिनटं मग मी त्याला झाकून ठेवणार आहे. त्यानंतर मग मी भात टाकणार आहे. भात पण खूप छान असा मोकळा सळसळीत झालेला होता आणि मोकळा सळसळीत भात राहिला म्हणजे बिर्याणी खावीशीसुद्धा वाटते आणि दिसायलासुद्धा टेक्स्चर जे असतं बिर्याणीचं ते खूप छान दिसतं. तर त्याच्यामुळे मग भात नेहमी आपण बिर्याणी करताना एका वेगळ्या पातेल्यात शिजवला तर खूप छान बिर्याणी होते आपली. तर इथे बघा मी आता सगळा भात टाकून घेतलेला आहे आणि आता सगळा भात या सगळ्या मसाल्यात मिक्स करून घेणार आहे. तर भात मस्तपैकी मसाल्यात मिक्स केल्यानंतर एक बिर्याणीला छान असं सगळं पूर्ण भाताला सगळा मसाला लागला की 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं जास्तीत जास्त आपल्याला ती मंद आचेवर गॅस, सिम गॅसवर मस्तपैकी वाफेवर शिजत ठेवायची आहे आणि नंतर मग त्याच्यावर कोथिंबीर वगैरे टाकून मग सर्व करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी माझी मस्तपैकी बिर्याणी इथे रेडी झालेली आहे. तर नक्कीच ही पद्धत तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी बिर्याणी होईल आणि झटकीपट होईल आणि सगळ्यांना आवडेल आणि स्पेशली सळसळीत एकदम एक एक दाणा मोकळा होईल बिर्याणीचा तुमचा. तर या पद्धतीने नक्कीच करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी कोणीही इन्स्टंट आपल्याला जर काही नसेल तर करायला हा एक छान ऑप्शनसुद्धा आहे. तर नक्कीच ट्राय करा. आणि बघा इथे माझी छान अशी मोकळी सळसळीत बिर्याणी रेडी झालेली आहे आणि त्याच्यावर आता मी छान असं कोथिंबीर गार्निशिंग टाकते आणि नंतर मग मस्तपैकी आम्ही आता बिर्याणी एन्जॉय करतो. खूप छान असा वास येतोय, मस्त सुगंध दरवळलेला आहे आणि बऱ्याच दिवसानंतर मी आता बिर्याणी बनवलेली आहे. जवळजवळ 2 महिन्यानंतर मी बिर्याणी बनवलेली आहे आणि असं वाटतं की कधी खाऊ, खूपच जास्त क्रेविंग्स होते. तर त्याच्यामुळे बघा आता छान बिर्याणीचा वास येतो आणि आता खायची खूप जास्त इच्छा होते. तर अशा पद्धतीने नक्की एकदा खरंच ट्राय करा, खूप छान होते आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा की कशी झाली तुमची बिर्याणी. आता इथे मी करते कोशिंबीर. तर काकडी आणि काकडी नव्हती माझ्याकडे आज नेमकं, तर फक्त टोमॅटो, कांदा आणि गाजर याची मस्तपैकी मी चॉप करून घेतले आणि त्यात 2 चमचे दही आणि थोडंसं मीठ घातलं आणि छान असं मग बिर्याणीसोबत कोशिंबीर जर राहिली तर अगदी मग छानच, तर मस्तपैकी कॉम्बिनेशन येते बिर्याणी आणि कोशिंबीरचं. तर ती आमची कोशिंबीरसुद्धा मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि मग आता बिर्याणी, कोशिंबीर आणि ग्रेव्ही मस्तपैकी आता आम्ही डिनर करतो. तोपर्यंत तुम्ही मला नक्की सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे ते. आणि याच्या पुढची क्लिप म्हणजे आमच्या वीराची क्लिप आहे. वीरा मस्ती करत होता जेव्हा मी स्वयंपाक करत होते तेव्हा, तर त्याचं चाललेलं होतं की मम्मी मी हे करतो, मम्मी मी छक्का मारतो, मम्मी मी स्वयंपाक करतो. तर त्याचं जे चाललेलं होतं ते तुम्ही नक्की बघा व्हिडिओमध्ये.
हो ना,
आणि आमच्या वीरा कसा वाटतो तुम्हाला आणि आमच्या वीराची मस्ती कशी वाटते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
एक छक्का मारून दाखव.
मग वीरू चाललं होतं की मम्मी मी क्रिकेट खेळतो, बघ तू आईस क्लोज कर, सरप्राईज देतो, एक छक्का मारतो, मग असं चाललेलं होतं विरांश. आणि बघा विरांश मस्त मस्ती करतोय.
तुम्ही नीट बसत जा यार. आईस क्लोज करू. ओके. काय करतोय तू? तू काय करतोय?
तर मस्तपैकी माझी इथे बिर्याणी रेडी झालेली आहे आणि आता मस्त आम्ही डिनर करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझा व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ माझे कसे वाटतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye.